सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. रॉयल शेतकरी या कथेचा सत्तावन्नवा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद तुम्ही माझ्या कहाणीला देत असलेल्या प्रतिसादाबद्दल आणि खूप छान छान कमेंट करता त्याबद्दल. तर शिवम तिला बेडवर टेकून बसवली आणि दार बंद करायला गेला, पण ती तरी प्रिया त्याच्या पाठीशी पुन्हा चिटकली. तो म्हणला, अगं प्रिया बस ना तू जागेवर, मी दार बंद करून येतो. ती म्हणाली, नाही नाही ना, चला ना आपण पण खाली जाऊ. तो म्हणला, अगं प्रिया तुला आरामाची खरंच गरज आहे, तू झोप बरं. ती म्हणाली, मला खाली जायचं आहे. तसं म्हणून ती खाली निघाली. तसं त्याने तिचा हात पकडून ठेवत म्हणाला, काय काम आहे खाली? ती म्हणाली, मला पाणी हवंय. तो म्हणाला, तू थांब मी आणतो. तसं तो स्वतःलाच तिच्या हातातून सोडून घेत आता बाहेर जाऊन बाहेरून दार बंद करून किचनमध्ये गेला. तसे सगळे गेले होते झोपायला. तसा तो पाणी घेऊन निघाला तर त्याला खिडकीपाशी ज्यूसच्या ताटात एक भांग असलेली गोळी दिसली आणि त्याला समजली काय समजायचे ते. आणि तो स्वतःच्या डोक्यात एक टपली मारून घेत म्हणाला, नक्कीच त्या ज्यूसमध्ये ना तिला भांग पिण्यात गेला असावा. तसं तो म्हणाला, अरे बापरे, म्हणजे हिला कसं हाताळायचं आता, चला पटकन रूममध्ये, नाहीतर दुसरं काहीतरी व्हायचं. तसा तो रूममध्ये गेला. बाहेरून लावलेला दरवाजा उघडला, पण ती रू पण रूममध्ये अंधार होता. तो म्हणाला, प्रिया कुठे आहेस गं? पण ती कुठेच दिसेना. त्या रूममध्ये उजेड हो उजेड केला तर त्याला काय दिसलं माहिती आहे? तिने मगाशी जी साडी घातली होती ना, ती साडी खाली काढून टाकून फेकलेली होती. तो ते पाणी टेबलवर ठेवून ती साडी हातात गोळा करून तिला आवाज देत आवाज देत होता, पण ती तर कुठेच नव्हती. पेटीकोट ब्लाऊज सगळं काढून फेकलं होतं. तो पण त्याने उचलला. बाथरूममधून आवाज आला. त्याने हळूच दार लोटलं तर खरंच काय दिसत होती ती त्या निळ्या रंगाच्या नाईट गाऊनमध्ये, पण ती फक्त त्याला मागून दिसत होती. तो कॉटन सिल्कमधला गाऊन त्यानेच आणला होता. नवीन लग्न झाले तेव्हा तिला ते आणलेले गिफ्ट आठवते का सगळ्यांना, जे तिने अजून घातले पण नव्हते आणि घालूनही पाहिले नव्हते. तसं तो म्हणला, ए राणी काय करते? ती फक्त त्याला काही न बोलता हातानेच स्वतःकडे येण्याचा इशारा करत इशारा केला. तसा तो पण गेला. आणि वाव, खरंच काय दिसत होती त्या आरशात ती. तिला पाहून त्याला तो म्हणाला, अगं राणी, काय छान दिसते या गाऊनमध्ये तू. तसं म्हणून त्याने तिला स्वतःकडे वळवत म्हणाला, तसं समोरून समोरून तर कमालीचा कमनीय बांधा असा होता तो. त्याला तिच्याकडे ओढ निर्माण करत होता. तसं त्यानं तिच्या नाजूक कमरेवर हात ठेवून घट्ट मिठी मारत म्हणाला, प्रिया, तुला काय झाले माहिती आहे का? ती म्हणाली, हो, मला तर प्रेम झाले आहे तुमच्यावर. तो म्हणाला, अगं वेडाबाई, नशा चढली आहे तुला खरोखरची भांगाच्या गोळीची. तशी ती थोडीशी हसली आणि म्हणाली, मला तर तुमच्या प्रेमाची नशा झाली आहे. असं म्हणून तिने तिच्या सगळ्या शरीराचा भार त्याच्या बळकट बाहून टाकून देत म्हणाली, अहो मला ज्यूस नाही आणलं तुम्ही? तो तसंच तिला आडवे उचलून घेत म्हणाला, हो चल ना, देतो ना, आणलं आहे. आणि उचलून घेतले. तिला तिचे केस सगळे मोकळे झाले त्या क्लचरमधून भरभर खाली निसटून त्याच्या पायापर्यंत गेले. तो तिला बेडवर ठेवून पुन्हा म्हणाला, हे घे ज्यूस. असं म्हणून भांग उतरवण्यासाठी त्याने लिंबू पाणी आणले होते. तर ते ती तर ते तिने लगेच वसाळ्यासारखेच पिले आणि बेडवर पडली. तो म्हणाला, ए राणी, डोकं दुखतंय का? ती म्हणाली, हो ना, खूप दुखतंय, त्यावर एक पप्पी द्या म्हणजे बरे वाटेल. तसं तो गालात हसला आणि म्हणाला, खरंच खूप अवघड होते ना जेव्हा एखाद्याने घेतली की मग, त्यामुळेच तू माझ्याशी अशी वागतेस, पण मी नाही हां तसं काही करणार, मी सगळे ऐकणार. असं म्हणून त्याने तिच्या कपाळावर एक किस केला. ती म्हणाली, अहो इथं पण दुखतंय. असं म्हणून तिने दोन्ही डोळे दाखवले. त्याने पुन्हा तिथे पण त्या गालांवर डोळ्यांवर किस केला. तिने पुन्हा गाल दाखवला, मग गळा, मग खांदा, असे खूप सारे किस करून घेतले त्याच्याकडून. तो म्हणाला, प्रिया बस आता झोप, तुला बरं नाही ना? ती म्हणली, अहो मला काहीतरी होतंय. तो म्हणाला, काय होतंय सांग. ती म्हणली, अहो गरम होतंय. तो म्हणला, थांब ए सी लावतो हां. ती म्हणाली, नको ते. असं म्हणून ती उठली. टेबलवर त्याने आणलेला पाण्याचा मग घेतला, स्वतःच्या तोंडावर ओतला. तर तो ते शिवमने तो पकडला आणि म्हणला, अगं काय करते? तसं तिने तो मग त्याच्या अंगावर परत ओतून दिला. आणि तो म्हणला, ए राणी, का भिजवलं मला? ती त्याच्या कानात म्हणली, असंच मज्जा म्हणून.
पण तिची नशा पुरेपूर उतरली होती आता. ती म्हणाली, का नाही आवडलं का? तो म्हणाला, अगो किती चेष्टा करणार. तसं म्हणा ती म्हणाली, अहो तुम्ही मला खूप सतवलं आहे ना. तो म्हणाला, थांब तुलाच बघतो. तशी ती तिचा हात तसा तो तिचा हात मागे वळून जोरात दाबत म्हणला, आता करणार का चेष्टा? ती म्हणाली, हो करणार. असं म्हणून तिने तिच्या तिचा एक पाय बाजूला तिच्या गाऊनचा कट होता तो बेडवर ठेवून टेकून म्हणाली, अहो आता बघा मला. असे म्हणून त्याच्या गळ्यावर एक बाईट केला. तसं तो सोडून देत म्हणला, प्रेम तर करते पण खूप सतावते ना आज. मी पण तुला आज खूप सतावणार. ती म्हणाली, हो मग बघा हं, कोण कुणावर भारी पडतंय. तशी ती त्याच्या हातून निष्ठून निसटून गेली. तो म्हणला, ए असं नाही हं, चल पटकन माझ्याकडे ये. पण ती त्याला उलटा अंगठा दाखवून ओठांचा चंबू करून म्हणली, हम्म, आधी पकडून तर दाखवा, मग तुम्ही म्हणाल तसं. तसं ती बेडवर चढली तर तो तिला पकडण्यासाठी हात पुढे केला की ती मागे जायची. अशातच तिचा तोल गेला. ती पडणार इतक्यात त्याने तिला सहजपणे पकडून ठेवत म्हणाला, बघ पडली असतीस ना आणि शेवटी आलीस ना माझ्या मिठीत. आणि तसं असं म्हणून त्याने तिच्या चेहऱ्यावर आलेले केस बाजूला करून म्हणाला, चल कुठून सुरुवात करू? ती पुन्हा म्हणाली, अहो माझे ओठ दुखत आहेत खूप. तो म्हणाला, बरं मग मी औषध लावतो ना. असं म्हणून त्याने तिच्या गुलाबी ओठांकडे त्याचे ओठ नेले. तशी ती तशी त्या दोघांची नजरानजर झाली आणि तिने लाजून हाताने चेहरा झाकून ठेवत म्हणले, अहो आधी खाली सोडा ना. तो म्हणाला, का का सोडू खाली? ती म्हणाली, सोडा. बरं आता दोघे पण बेडवर होते तर तिने त्याच्याकडे पाठ करून फिरली आणि त्याने तिच्या गाऊनमधून कट असणाऱ्या पायावर हळूहळू पायापासून ते मांडीपर्यंत किस घ्यायला सुरुवात केली. तशी ती खूपच मोहरली त्याच्या स्पर्शाने आणि बेडशीट घट्ट पकडून ठेवत म्हणली, अहो तुम्ही असे. आणि असं म्हणून ती पुन्हा गप्प झाली. तो म्हणाला, काय झाले, नको आहे का काही करायला?
ती म्हणाली, नाही हो, मला तुम्ही हवे आहात. खूप दिवसांनी भेटताय ना आज, म्हणून म्हटलं जरा हळू. तो म्हणला, अगं हो, मला माहिती आहे माझी बायको खूपच नाजूक आहे, पण तरी सहन करते ना मला. तसा तर तो तिच्या सर्व अंगावर किस करतच होता आणि तिच्या कमरेपर्यंत आला. तो म्हणला, अरे देवा, पण जिथे मला आवडतं ना त्या कमरेवरच्या तिळावर, तिथे नाही करता येते किस. तसं ती त्याच्याकडे पाठ करून फिरली आणि त्याला खूप लांबपर्यंत असणारी तिच्या गाऊनची चेन दिसली. तर ती ती तर त्याने ती खाली घेतली. तिची गोरी गोरी पाठ उघडी पडली. तिचे केस बाजूला सावरून तिच्या पाठीवर खूप सारे किस केले. ती फक्त त्याचं ऐकणार होती. तो हळूच कानात म्हणला, ए राणी, खूपच जास्त सुंदर दिसत आहे तू या रंगात. ती म्हणाली, अहो पसंत तुमची आहे ना, मग छान तर असेलच ना. तसं तो तिला स्वतःकडे फिरवत म्हणला. म्हणजे गाऊन खाली घेण्याची परमिशन मागत होता मी असं, आणि तिने होकार दिला तो गाऊन काढायला. पण ती म्हणाली, अहो आधी माझे ओठ खूप दुखत आहेत, ते तर नीट करा ना. तो म्हणाला, अरे देवा, ते तर मी विसरलोच. असं म्हणून त्याने तिच्या खांद्यावर, गळ्यावर, हनुवटीवर खूप सारे किस करत तिच्या तोंडात तोंड घातले. तर तिने आता खूपच आवेगाने त्याला मी घट्ट मिठी मा मिठीत घेतले, कारण वणवा दोघांच्याही शरीरात खूप भडकला होता. तसं पण तो तिचे ओठ काही केल्या सोडेना, कारण ती रोज रोज मिळतच नव्हती ना कामामुळे त्याला. कधी तो उशिरा यायचा तर कधी ती झोपलेली असायची. आणि काल तर त्याने घेतली होती म्हणून ती जरा नाराज होती. पण आज तिला नाराज नव्हतं करायचं. आज ती पुरेपूर त्याला साथ साथ देत होती आणि तो तिला त्याच्या चुंबनांचा वर्षाव करून भिजवून टाकत होता. काही वेळाने त्याने तिचे ओठ सोडून देत दोघांचे पण भिजलेले पाण्या पाण्याने भिजलेले कपडे बाजूला काढून टाकून दिले. तसा तो तिच्या सगळ्या शरीरावर त्याचे ओठ टेकवत होता. ती आता त्याची फिरकी घेत म्हणली, अहो इथं दुखतंय. असं म्हणून त्या तिने तिच्या नाजूक कमरेवर हात ठेवला. तसं त्याने तिथे किस केला. ती पुन्हा म्हणली, अहो इथं छातीवर, आणि छातीवर हात ठेवून म्हणली, अहो इथे पण दुखतंय.
त्याने तिथे पण किस केला. ती म्हणती ती म्हणाली, पोटात पण टोचतंय, घशात पण दुखतंय, असं म्हणून ती स्वतःचे सगळे लाड त्याच्याकडून करून घेत होती, पुरवून घेत होती. आणि पण तो तिला किती दिवस असे लाड करणार, करून घेणार ग, आणि किती लाड पुरवून घेशील ग राणी, असं म्हणाला. तसं ती त्याचा हात तिच्या मऊ पोटावर ठेवून म्हणली, जोपर्यंत तुमची छोटीशी गोड छाया माझी होत नाही तोपर्यंत. तो म्हणाला, मग माझे लाड बंद का? ती म्हणाली, हो. तो म्हणाला, तसं असेल तर नको बाबा मला माझी छाया लवकर. तशी ती त्याला फटका देत म्हणली, मला पण करमणूक हवी ना. तो म्हणला, अगं मग मी आहे ना, तुला हवं ते करेल, पण माझे माझे प्रेमात होणारे लाड नाही हो बंद करायची तू. ती म्हणाली, अहो काय हे, आपल्याला सगळे म्हणतायत ना, इतके दिवस झाले लग्नाला तरी गोड बातमी नाही दिली अजून, असे म्हणतायत. तो म्हणाला, अगं त्यांचं काम आहे ते बोलणं, पण आपण खरा जीवनाचा आनंद नाही घेतला ना, मुलं झाल्यावर गुंतून जातो आपण. बरं बस आता वाद नको ना माझ्याशी घालू, मूड खराब होईल. ती म्हणाली, माझा तर झालाय मूड खराब केव्हाच. तो म्हणला, ए राणी असं नाही हं. असं म्हणून त्याने तिच्या पोटावर गळ्यावर खूप साऱ्या गुदगुल्या करून म्हणाला, आता खुश? चल आता ठीक आहे ना? तरी तिचे गाल फुगलेलेच होते. तसं त्याने तिच्या पोटावर दोन तीन किस करून म्हणाला, अगं राणी, सगळ्यात जास्त आनंद मलाच होईल जेव्हा आपलं प्रेम तुझ्या, असं म्हणून ती तो पुढं काही म्हणणार तसं तिने लाजून हात चेहऱ्यावर ठेवून म्हणाल चेहऱ्यावर ठेवून घेतले आणि तो तिचे हात बाजूला काढत म्हणला, मग त्यासाठी खूप रात्रीचे जागरण केले तर जमेल ना? ती आता काहीच नाही म्हणाली, फक्त त्याच्याकडे पाहत होती. तसं त्याने तिच्या तोंडात तोंड घालून तिच्यात पुन्हा एकदा त्याची ओढ निर्माण केली. काही वेळाने दोघे पण घामाघूम होऊन एकमेकांच्या मिठीत निवांत झोपले. तर जाणून घेऊया पुढील कहाणी पुढील भागात. नवीन असाल आणि कहाणी आवडली असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.